नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत बेसनाचं पिठलं. आता आपण या गंजामध्ये 4 भांडे तेल टाकूया. 4 भांडे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता आपण पिठलं बनवासाठी 3 कांदे कापून घेतले आहे, 4 टमाटर कापले आहे, 10 हिरवी मिरची कापली आहे आणि कोथिंबीर कापली आहे. आता आपण हे कांदे तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तेल गरम झालं आहे, तेल गरम झालं आहे, कांदे टाकून घ्यायचे आहे, टाकले आहे. आता तेलात चांगले कांदे होऊ द्यायचे. आपल्याला बेसनाचं पिठलं बनवायचं आहे. हवेमुळे विस्तो चांगला लागून नाही राहिला. इकडे हवा लई आहे ना. कांदे चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे आपल्याला. ते हवेमुळे विस्तो जरा बराबर लागून नाही राहिला. हवा आहे आमच्याकडे खूप. कांदे चांगले लाल येऊ द्यायचे. आता तेलामध्ये कांदे चांगले झाले आहे, त्यामध्ये हिरवी मिरची घालूया. आता मिरची घातली आहे त्या तेलामध्ये, कांद्यामध्ये. आता ही मिरची चांगली होऊ द्यायची आहे आपल्याला.
आपल्याला चांगलं चटकदार बेसनाचं पिठलं बनवायचं आहे. आता चांगल्या तेलामध्ये मिरची कांदे होऊ द्या लागते, तेव्हा ते पिठलं टेस्टी बनते. आता मिरची झाली आहे तेलामध्ये. आता आपण थोडं हळद घेतली आहे, 2 चमच नमक घेतला आहे, मीठ, आणि अर्धा चमच तिखट पावडर घेतला आहे आणि थोडी जिरं घेतला आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हळद पण टाकून घेतली, मीठ, तिखट पावडर पण टाकून घेतला आहे. आता हे सर्व मिश्रण झालं आहे. यामध्ये रिस्तो पण चांगला लागून राहिला. आता आपण हे टमाटर याच्यामध्ये टाकून देऊया. तर टमाटर पण याच्यामध्ये टाकले आहे. टमाटर होऊ द्यायचे चांगले यामध्ये. पण घातलं आहे बेसनाचं पिठलं बनवासाठी. ते आपण 2 गिलास पाणी घालूया. अजून 1 गिलास टाकायचा आहे आपल्याला पाणी. हां, आता हे मिश्रण झालं आहे. आता हे बेसनाचं पिठलं आपण बनवलं आहे, त्यामध्ये आता ह्या कोथिंबीर टाकून घेऊया.
मंडळी, याच्यावर थोडं झाकण घेऊन टाक. पिठलं शिजत आहे आता चुलीवर. मंडळी, तयार झालं आहे बेसनाचं पिठलं. आता आपण ताटामध्ये घेऊया. बेसनाचं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण म्हाताऱ्याला जेवण द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पण जेवण करायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.